नमस्कार मित्रांनो, आपलं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचा कुरकुरीत असा चिवडा. हा अतिशय कमी साहित्यामध्ये आणि 3 ते 4 मिनिटामध्ये तयार होतो. तर त्यासाठी इथे मुरमुरे घेतलेत, त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, खोबरं कापून घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि थोड्या डाळ्या घेतल्यात. त्यानंतर शेंगदाणे घेतलेत आणि लाल मिरची पावडर, हळद, जिरे मोहरी, कोथिंबीर आणि थोडासा जास्त असा कढीपत्ता घेतला आहे आपण. चला तर मग आपण आता चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, डाळ्या आणि खोबरं सर्वात अगोदर तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे, खोबरं आणि डाळ्या ह्या आता चांगल्या तळून झालेल्या आहेत. त्या एका प्लेटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर तेलामध्ये मिरचीचे तुकडे, जिरे मोहरी आपण टाकून घेणार आहोत. हे चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत, मीठ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हळदसुद्धा टाकून घेणार आहोत. आता यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं जे तळून घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. याला चांगलं हलवून घ्यायचं. आता आपलं चिवड्यासाठीचं हे जे सारण आहे हे तयार झालं आहे. त्यामध्ये आता आपण मुरमुरे टाकून घेणार आहोत. मुरमुरे टाकून घेतल्यानंतर हे चांगलं 2 ते 3 मिनटं चांगलं हलवायचं. असा आपला 4 ते 5 मिनटामध्ये झटपट असा हा चिवडा तयार होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.